सहकारी पाणी पुरवठा संस्थांच्या इलेक्ट्रिक मोटर, वायर आणि कृषी पंपाचं साहित्य चोरीच्या घटना वाढल्या आहेत. चोरट्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी इरिगेशन फेडरेशनच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. पोलीस आणि महावितरणनं जलद गतीनं तपास करून शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवावा अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.
Kolhapur जिल्ह्यातील सहकारी पाणीपुरवठा संस्थांच्या इलेक्ट्रिक मोटर, वायर आणि कृषी पंपांचं साहित्य चोरीला जाण्याच्या घटना वाढल्या आहेत. त्यामुळं पाणीपुरवठा संस्थांचं नियोजन कोलमडतंय. चोरट्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. चोरीच्या घटनांच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार संजय घाटगे, पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी, विक्रांत पाटील किणीकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. Kolhapur जिल्ह्यातील सतरा पाणीपुरवठा संस्थांच्या विद्युत मोटारी आणि साहित्याची चोरी झाली आहे. पोलीस प्रशासनानं तातडीनं चोरट्यांना अटक करावी, ग्रामीण भागात बंदोबस्त वाढवावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. इलेक्ट्रिक साहित्य चोरीला गेल्यानंतर पाणी उपसा बंद राहतो. त्या काळातील पाणी बिल घेऊ नये, नदीकाठच्या विद्युत मोटारीसाठी सोलर पॅनल सक्तीचे करू नये अशा मागण्या करण्यात आल्या. याबद्दलचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह पोलीस आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी जय शिवराय किसान संघटनेचे शिवाजीराव माने, गोकुळचे संचालक अंबरीश घाटगे, शेकापचे बाबासाहेब देवकर, शेतकरी संघटनेचे वैभव कांबळे, सुभाष शहापुरे, सखाराम चव्हाण, चंद्रकांत पाटील, संजय चौगले, दत्तात्रय उगले, सचिन जमदाडे यांच्यासह पाणी पुरवठा संस्थांचे पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते.